शेतकरी बांधवांनो, हा आपला 3.5 एकराचा तूर प्लॉट आहे. आता जर इथं बघितलं तर जेमतेम आपली तूर आता सोंगण्याच्या अवस्थेत किंवा काढणीच्या अवस्थेत आहे. आता कुठं कुठं जर बघितलं तर शेंड्यावरती अशा शेंगा अजून आपल्याला एकंदरीत पिवळ्या सापडत आहेत. परंतु मित्रांनो, जर तुम्हालाही पुढं याच्यात दुसरं पीक घ्यायचं असेल तर तुम्हाला लवकरात लवकर काढणी करणं गरजेचं आहे. परंतु ह्या शेंगांचं जर तुम्ही असंच ठेवलं तर एकंदरीत ह्या हिरव्याच राहतात का किंवा याचा दाणा हिरवाच राहतो का, हे कमेंटच्या माध्यमातून तुम्ही सांगा. कारण आज 26 डिसेंबर आणि 2 ते 3 दिवस अजून आपण याला वाढू देऊ, म्हणजे 1-2 जानेवारीपर्यंत तरी आपल्याला याला सोंगणी करणे गरजेचे आहे. सोंगणी केल्यानंतर एक 3-4 दिवस आपल्याला त्या पेंढ्या वाळू द्याव्या लागतात, तो एक महत्त्वाचा विषय आहे. मग त्या अनुषंगाने किंवा त्यासाठी आपल्याला जास्त वेळ न देता लवकरात लवकर ह्या गोष्टी करायच्या आहे. तर तुम्ही कमेंटच्या माध्यमातून नक्की सांगा की ह्या ज्या राहिलेल्या शेंगा आहेत तर याचा दाणा एकंदरीत लाल होईल का? कारण जर बघितलं तर याच्यामध्ये आता सर्व शेंगा जेमतेम वाढलेल्या आहे आणि वाढल्या अशा आहेत की कुठंच त्या अशा हिरव्या नाहीत किंवा कुठंच जो दाणा आहे आपला कणकण वाढलेला आहे. म्हणजे तुम्हाला खाऊन मी दाखवतो, एकदम त्याचा जो आहे तो पूर्णपणे वाढलेला आहे. मग त्यामुळे आपल्या तूर पिकामध्ये जर एकंदरीत हिरवा दाणा राहिला तर काय होते की मार्केटमध्ये जेव्हा आपण नेतो तर तेव्हा त्या क्वालिटीनुसारच त्याचे एकंदरीत भावाची कमी जास्त फरक आपल्याला जाणवतो. तर ते सुद्धा तुम्ही कमेंटच्या माध्यमातून सांगा की ह्या मध्ये थोडाफार भावाचा फटका बसेल का जर आपण 2-3 दिवसात सोंगणी केली तर. आता इथं बघा, इकडचं जे अंग आहे पूर्णपणे तर इथं वाढलेल्या अवस्थेत आपल्याला तूर दिसतंय आणि कुठं कुठंच एखादी दोन शेंग दिसते. परंतु जर इकडचं अंग बघितलं तर याला तुम्हाला साहजिकच दिसतात की खूप जास्त शेंगा आपल्याला ओल्या किंवा पिवळ्या दिसतात. आता याचं कारण काय, सूर्यप्रकाश इकडून जो सूर्य असा पूर्ण असा फिरत जातो तर सूर्यप्रकाश ह्या अंगाला पूर्णपणे भेटल्यामुळे हे अंग पूर्णपणे पहिल्यापासूनच याला जास्त शेंगा किंवा त्याचप्रमाणे लवकर लवकर याची एकंदरीत ग्रोथ झालेली आहे. हे अंग याला जशा पाहिजे तशा शेंगासुद्धा नाही आहे आणि त्या इतर गोष्टी ज्या तुम्हाला सांगितलेल्या आहेत त्या कुठं कुठं एखादं दोन जे दुसरं वाण याच्यामध्ये आलेलं आहे तर त्याचं निश्चितच आपल्याला ते तसंच ठेवून काही दिवसानंतर त्याची सोंगणी करावी लागेल किंवा मग त्या हिरव्या शेंगा तोडून आपल्याला त्याचा काहीतरी जुगाड करावा लागेल. तर मित्रांनो, एकंदरीत आपली जी तूर आहे ती चांगल्या पद्धतीने आहे. आपण जेव्हा तूर पिकाची लागवड केली म्हणजे 12 जूनला लागवड केली तेव्हापासून हा 3.5 एकराच्या प्लॉटचे विविध व्हिडिओ बनवून लागवडीपासून ते आत्तापर्यंत सगळे टाकलेले आहे. तर एकंदरीत आपण जे पारंपरिक पद्धतीने लागवड करतो त्याला झुगारून यावर्षी आपण अशी लागवड केलेली आहे. याच्यात अंतर जे आहे 10.5 फूट ठेवलेलं आहे. आता कित्येक शेतकरी म्हणतात की हे अंतर भरलेलं नाही आहे किंवा काय, परंतु मित्रांनो जर इतर बघितलं तर जे खोड आपलं व्हायला पाहिजे त्या पद्धतीने बरंचसं हे खोड झालेलं आहे. आता इथं बघा, 2 दाणे असल्यावरही चांगल्या पद्धतीने खोड झालेलं आहे आणि वरती शेंगांचं प्रमाण पण त्याच पद्धतीनं आहे. आता ही जर व्हेरायटी म्हटलं तर ही चारू व्हेरायटी आहे. चारूचं असं आहे मित्रांनो, एकंदरीत उत्पादनाच्या बाबतीत कमी जास्त होईल, परंतु भाव त्याला इतर वाणांच्या तुलनेत सगळे टॉपला असतात. दुसरी गोष्ट, एकंदरीत उत्पादन थोडंसं कमी जास्त होईल परंतु फेल जात नाही, हे एकंदरीत आपल्याला ह्या तूर पिकामध्ये आढळते. ह्या दोन गोष्टी लक्षात घेणे गरजेचे आहे. त्याचा एकंदरीत निश्चितच आपल्याला फायदा होतो जर आपण त्या पद्धतीने त्याचं नियोजन केलं तर. आता तुम्ही बघू शकता की शेंगांचं प्रमाणसुद्धा खूप चांगलं आहे. जे कपाशीमध्ये जशा पद्धतीने आपण लागवड करतो त्याच पद्धतीने याला शेंगा आलेल्या आहेत. आता जर बघितलं तर बरेच शेतकरी म्हणतील की याच्यात अंतर भरलेलं नाही आहे किंवा काय, तर ते सगळ्या गोष्टी आपल्याला मान्य आहे. परंतु मित्रांनो जर बघितलं तर याची हाईट तुम्ही बघू शकता की साधारणतः 8-9 फूट वरती गेलेली आहे. आणि काय झालं की मग ते तूरपीक पूर्ण झुकल्यापेक्षा वरती पण शेंगा आहेत आणि इथपर्यंतसुद्धा शेंगा आहेत. म्हणजे त्याची एकंदरीत खाली जी स्टेम आहे ते मजबूत असल्यामुळे काय झालं की ते वरती बऱ्यापैकी त्याची वाढ आहे आणि त्यामुळे तूर इकडे पाहिजे अशी झुकली नाही आहे. आता कित्येक ठिकाणी आपण जर बघितलं तर तिथं खूप सारी इकडे झुकलेली आपल्याला तूर दिसते, परंतु त्याचं एकच कारण असते की ते दाट लागवड असते आणि एकाच ठिकाणी 3-3 4-4 बी असल्यामुळे ते पूर्णपणे असं झुकलेलं आहे. तरी असो, आता कित्येक शेतकरी म्हणतात की हे जे तुमचं अंतर आहे 10.5 फूट हे जास्त झालेलं आहे, मग याला पर्यायी आपण अंतर कमी करू शकतो. परंतु मित्रांनो जर अर्ली थोडीशी अजून लागवड केली, म्हणजे 12 जूनची जी लागवड आहे तर आपण मेच्या शेवटच्या हप्त्यामध्ये जर याची लागवड केली तर निश्चितच याचं खोड मजबूत होईल. दुसरी गोष्ट, खोड मजबूत झाल्यामुळे काय होईल की ब्रांचिंगसुद्धा आपण शेंडे खोडणी यावर्षी 30 दिवसानंतर केली तर पुढच्या वर्षी आपण लवकर करणार आहे, म्हणजे 22-23 दिवसानंतरच त्याची शेंडी खोडणी घेणार आहे. म्हणजे इथं ब्रांचिंग न होता आपली ब्रांचिंग इथं झाली पाहिजेत खाली. आणि दुसरी जे इथं आपण सोयाबीनचं जे अंतर जवळ केलेलं आहे 1.5 फूट इकडून आणि 1.5 फूट तिकडून, इथं तुम्ही बघू शकता, तर ते अंतरसुद्धा आपल्याला जास्त करायचं आहे, इकडे वाढवायचं आहे आणि तिकडे वाढवायचं आहे. त्याचा फरक असा होईल की याची ब्रांचिंग ह्या तूर सोयाबीन पिकाबरोबर न होता खाली होईल आणि त्याचा निश्चितच असा परिणाम होईल की खालीच याला 4-5 ब्रांचिंग, परत दुसरी शेंडेखोडणी जिथं करू तिथं पण अजून 4-5 ब्रांचिंग आणि तिसरी शेंडेखोडणी जिथं होईल तिथं पण अजून 4-5 ब्रांचिंग, म्हणजे हेच स्टेम एवढं मजबूत, त्याला वरती 5-6 अजून ब्रांचिंग आणि वरून 5-6 अजून ब्रांचिंग, म्हणजे 5-6ला एकंदरीत 2-3 2-3 जरी पकडल्या तर वरती 12 13 14 अशा त्याला ब्रांचिंग राहतील. आणि एकच मग जे झाड आहे त्यालाच आपल्याला पेंडीभर जेमतेम तूर मिळेल. आता तुम्ही जर म्हटलं तर तुम्ही म्हणसाल काही सांगतात किंवा काय, तर तुम्हाला एक त्याचं उदाहरणसुद्धा मी दाखवतो की कशा पद्धतीने ते मजबूतीकरण होईल. आता इथं पाईप आहे, तर इथं काय झालं होतं की जेव्हा आपण याच्यामध्ये सोयाबीनची लागवड केली तर तिकडून ट्रॅक्टर आलं, मग इथपर्यंतच आलं, वर उचलून घ्यावं लागलं, परत पुढे इथपर्यंतच आलं ना, इथूनच त्याला पेरणी करावी लागली. मग काय झालं की प्रत्येक ठिकाणी ह्या पाईपने पूर्ण ठिकाणी काय झालं की तिथं सोयाबीनच नव्हतं, इकडूनही सोयाबीन नव्हतं तिकडूनही. मग आपण त्याच्यामध्ये काय केलं की सोयाबीन टाकण्यापेक्षा आपण उडीदाची लागवड केली. मग त्याचा फरक तुम्हाला सांगतो. मी जे तुम्हाला बोललो की इकडून जर तुम्ही अंतर जास्त ठेवलं आणि तिकडून जास्त अंतर ठेवलं तर त्याचा काय परिणाम होते. जी ब्रांचिंग आहे ती खाली होते. आता इथं बघा खाली झाली, आणि तेच पुढे जर म्हटलं तर वरती वरती ब्रांचिंग आपल्याला पाहायला मिळते. इथं ब्रांचिंग खाली झाली, स्टेम मजबूत झालं, इथं पण स्टेम, तिथं पण स्टेम मजबूत झालं. आता सेम तुम्हाला तिकडे तिथं दिसते, तशा पद्धतीने जर स्टेम झालं प्रत्येकाचं तर निश्चितच आपल्याला फायदा होईल. आणि त्याच्यामध्ये आपल्याला अंतर ते जास्त झालेलं आहे, तर त्याच्यामध्ये एक दाणा जर असता आणि इकडून एक दाणा असता आणि सेम अशाच पद्धतीने जर लागवड असती एका एका दाण्याची तर अजून निश्चितच आपल्याला फायदा झाला असता, कारण त्या एकाच झाडापासून आपल्याला पूर्ण एक पेंडीभर उत्पन्न भेटलं असतं. तेच तुम्हाला इकडे दाखवतो आता. इथं बघा तुम्ही आता <clears throat> हेच एकच आहे, तुम्ही बघू शकता एकच आहे. खाली आता ते ब्रांचिंग तुटली, तर इथं याची ब्रांचिंग झाली. आता इथं दोनच ब्रांच झालेले आहे. आपल्याला इथं जर 4-5 ब्रांचिंग झाल्या तर वरती जेव्हा आपण दुसरी शेंडे खोडणी करतो तर तिथं पण आपल्याला 4-5 ब्रांचिंग, तर त्याची पूर्ण एक पेंडीभर. आता तुम्हाला पूर्ण एक पेंडी तर भरणार नाही, परंतु नाही म्हटलं तरी पेंडी एवढंच याला उत्पन्न आता तुम्हाला मी दाखवण्याचा प्रयत्न करतो. आता आपण पूर्ण याला याची जी आहे की एक पेंडी घेण्याचा प्रयत्न केलेला आहे पूर्ण एका झाडाचा. तर तुम्ही बघू शकता की ह्या याला शेंगा आहे, म्हणजे नाही म्हटलं तरी 150-200 ग्रॅम याला शेंगा आपल्याला पाहायला मिळतात. पूर्ण आपण त्याला झुकू, आता सद्य परिस्थितीमध्ये ते झालेलं आहेच. तर आता इथं बघा <clears throat> ह्या एकाच झाडाला एवढ्या शेंगा आहेत आणि तुम्ही बघू शकता की जेमतेम पेंडीला अजून याला जोड पाहिजे, म्हणजे दोनच दाण्यामध्ये आपली पूर्ण पेंडी अशी भरू शकते. अशा पद्धतीने जर तुम्ही लागवड केली तर. आता यावर्षी आपण 2-2 दाणे लागवड केलेली आहे, कुठं एक दाणा लागवड केलेला आहे, परंतु पुढच्या वर्षी ज्या ज्या आपल्याकडून चुका झालेल्या आहेत त्या सुधारून आपल्याला ह्या सगळ्या गोष्टी करायच्या आहे. आता तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर तुम्ही आपले बाकीचे व्हिडिओ बघा आणि कशा पद्धतीने आपण एकंदरीत लागवड केलेली आहे, काय केलेलं आहे, त्याचा निश्चित कसा फायदा झालेला आहे ते त्याच्यामध्ये तुम्हाला कळून येईल. सेम पायपा पायपाने जर आपण गेलो तर सगळ्या ठिकाणी जे तुम्हाला सांगितलं की इथं सोयाबीन न निघाल्यामुळे आपण त्याच्यामध्ये उडीद किंवा मूग टाकला होता, त्याचा कसा फायदा झाला की इथं खाली ब्रांचिंग जास्त आहे, 3-4 ब्रांचिंग, मग वरती एका एका झाडाला 4-5 4-5, एका एका ब्रांचला 4-5 4-5 ब्रांचिंग, म्हणजे 5 त्रिक 15वर ब्रांचिंग आहे. तर अशी लागवड तुम्हाला करायची आहे.
इथं दोन दाणे जर न टाकता एक दाणा टाकला असता, इथं चार न टाकता एक दाणा टाकला असता, तर त्याचं खोड 100% एवढं असतं. अंतर जर बघितलं याच्यातलं तर 1.25 फूट. पुढच्या वर्षी ही अंतर आपण कमी करू. म्हणजे जेवढं असं अंतर तुम्हाला कमी करता येईल तेवढं तुम्हाला झाडांची संख्या जास्त बसेल आणि अशीच त्याची ग्रोथ आपल्याला पाहायला मिळेल. तर निश्चितच असं जर आपल्याला जाता आलं तर आपण इथं जाऊ आणि बघू की कशा पद्धतीने कुठं कुठं त्याचा आपल्याला फायदा झालेला आहे. इथं जर तुम्हाला मी तो फायदा दाखवला, तिकडे तुम्ही बघू शकता की एकाच झाडाला तशा पद्धतीने त्याला ब्रांचिंग आलेलं आहे. आणि इथंसुद्धा तुम्ही बघू शकता की हे एकच झाड असल्यामुळे पूर्ण झाड झालं त्याचं. वरती शेंगा तुम्ही बघू शकता की खूप जास्त शेंगा आहे. इथं पण ब्रांचिंग झाल्यानंतर त्याला शेंगा आहे. आणि <clears throat> त्याची दोन म्हणजे हे एक पकडली आणि ते एक पकडली तर दोन मिळून आपल्याला एक पेंडीभर शेंगा तुम्हाला मिळू शकतात. म्हणजे 150 150 जेमतेम 300 ग्रॅम दोन याला, म्हणजे 150 ग्रॅम आपल्याला एकाच बीपासून शेंगा मिळतील एकंदरीत अशी अपेक्षा. आता ह्या आपण एकंदरीत फक्त अंदाज पकडलेला आहे, नाहीतर कित्येक शेतकरी त्याच्यामध्ये म्हणतील की तुम्हाला कशा पद्धतीने माहीत आहे की असंच एकंदरीत उत्पादन होईल. तर शेतकरी बांधवांनो, ह्या सगळ्या गोष्टी आपण प्रायोगिक तत्वावर केलेल्या आहेत. आपण वेगवेगळे प्रयोग करून ह्या गोष्टी शेतकऱ्यांना कमी खर्चामध्ये जास्तीत जास्त उत्पन्न कसं होईल त्या आपण निश्चितच इथं बघत आहोत. आपल्याला यावर्षी फक्त एका एकराला 1च किलो बियाणं लागलं होतं. आता इथं बघू शकता तुम्ही की हेच सेम प्रोसेस खाली त्याला इथंच जर 5 ब्रांचेस फुटल्या तर वरती लवकर जर आपण याला शेंडेखुडणी केली असती तर इथं पुन्हा याला पाच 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 ब्रांचेस फुटल्या असत्या. आणि मग इथं आपली एक शेंडेखुडणी चुकलेली आहे, म्हणजे दोनच शेंडेखुडणी झालेलं आहे. म्हणजे इथं तुम्ही बघू शकता की इथं 3 ब्रांच, इथं 3 ब्रांच, इथं 3 ब्रांच, इथं 3 ब्रांच आणि एखाद्या याला अजून 3 ब्रांच. तर अजून त्याला या तीनला वरती 3, वरती 3, वरती 3 अशा ब्रांचिंग झाल्या असत्या जर आपण तिसरी शेंडेखुडणी लवकर घेतली असती. म्हणजे हा जो पहिला टप्पा आहे आपण 30 दिवसानंतर शेंडेखुडणी केली, पुढच्या वेळेस आपण 22व्या दिवशी इथं करणार आहे. मग जो गॅप आहे इथं एकंदरीत 15 दिवसात ठेवल्या जाते, तर आपण 8 ते 10 दिवसात ठेवू. नंतर पुन्हा एक 5-6 दिवस म्हणजे इथपर्यंतच ब्रांचिंग, म्हणजे ह्या खाली याला इथं ब्रांचेस, परत याला ब्रांचेस, तर अशा पद्धतीने ते पुढच्या वर्षी फुटेल. तो जो एकंदरीत आपला लॉस झालेला आहे तो पुढच्या वर्षी आपल्याला असा भरून काढायचा आहे. तुम्ही बघू शकता की अशा मजबूतीकरणाने जर एकंदरीत काम केलं तर निश्चितच तुम्हाला भरघोस असं उत्पन्न होईल. त्याची ब्रांचिंग मग तुम्हाला वरती जास्त झाल्यामुळे निश्चितच शेंगांचं प्रमाण पण तशाच पद्धतीने तुम्हाला वरती दिसते. पुन्हा एकदा जर तुम्हाला व्हिडिओ आवडला तर लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका. भेटूया नवीन काहीतरी घेऊन, तोपर्यंत धन्यवाद.